महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही जर कुठे एखाद्या ठिकाणी गेला ज्या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीचा एक विषय देण्यात आलेला आहे आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर त्या बैठकीचा विषय सोडून तुम्ही अवांतरच बडबड करत बसता का, किंवा तुमच्या सोबत जे गेलेले आहेत ते सुद्धा अशीच अवांतर फालतू बडबड करतात का? अजिबातच नाही ना. आपण ज्या विषयासाठी त्या बैठकीला गेलेलो आहोत किंवा त्या ठिकाणी गेलेलो आहोत, त्या स्थळावर गेलेलो आहोत, तिथे आपण त्या विषयावरच बोलणार ना, ज्या विषयाच्या अनुषंगाने ती बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र असं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होताना अजिबातच दिसत नाहीये. सध्या महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मात्र अर्थसंकल्प सोडून सगळ्या विषयांवर त्यावर सखोल चर्चा होत आहे. अर्थसंकल्प अधिवेशन राहिलं बाजूला आणि इतर विषयांवरच खूप गरमागरम चर्चा व्हायला लागलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल की बघा, एवढं 232चं संख्याबळ देऊन सुद्धा महायुती सरकार कसं वागत आहे. तर प्रश्न हा आहे की महायुती सरकारतर्फे ही फालतूची बडबड सुरू आहे का? अजिबातच नाही, तर आपल्या विरोधकांमुळे सुरू आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याने जे निवडून दिलेले विरोधात बसलेले जे आमदार आहेत ते अर्थसंकल्प सोडून सगळ्याच विषयांवर बरळत आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशन हा अर्थच त्यातून निघून गेलेला आहे. jitendra awhad रोज नवीन नौटंकी करत आहेत. कधी ते हातात बेड्या घालून येत आहेत, कधी दगड घेऊन येत आहेत, कधी तावा तावाने नको नको त्या विषयांवर बोलायला लागलेले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांना भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण द्यावं लागतंय. त्यानंतर राज्यामध्ये जे गुन्हे घडत आहेत त्या गुन्ह्यांवर चर्चा होत आहे. चर्चा व्हायलाच पाहिजे, त्यात गैर काहीच नाही. मात्र काळ, वेळ, प्रसंग याचं भान विरोधकांना आहे की नाही हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अहो, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ना, तर मग अर्थसंकल्पावर बोला ना. कोणत्या योजनेवर किती पैसे खर्च होणार आहेत, सामान्य जनतेला, सामान्य नागरिकांना या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळणार आहे यावर बोला. आरोग्यविषयक योजनांवर बोला, शेतीविषयक योजनांवर बोला, शेतकऱ्यांसाठी काय करणार आहोत आपण, महिलांसाठी आपण काय करणार आहोत, तरुणांसाठी काय करणार आहोत, नवीन रोजगारासाठी किंवा नवीन व्यवसायांसाठी आपण काय करणार आहोत यावर बोला ना. मात्र यांना यावर नाही बोलायचं. यांना कशावर बोलायचंय? chhavaa, Aurangzeb, sambhaji chhatrapati sambhaji maharaj यांच्या आयुष्यावर. chhaavaa या सिनेमाची निर्मिती झाली, मॅडॉक फिल्म्सनं केली. लक्ष्मण उतेकरांनी उत्कृष्ट दिग्दर्शन केलं, विकी कौशलनं चोख अभिनय केलेला आहे. chhaavaa रोज नवे नवे रेकॉर्ड मोडत आहे आणि त्याचे पडसाद देशभर नव्हे जगभर उमटत आहेत. अशा परिस्थितीमध्ये अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे आणि ही बुडाला लागलेली आग काही शमायचं नाव घेत नाहीये. अबू आझमींचं याच कारणास्तव निलंबन झालेलं आहे, कारण औरंग्याचं गुणगान गायलं. ही सगळी Aurangzeb फॅन क्लबची जी मंडळी आहे या सगळ्यांचंच खरं तर निलंबन करून टाकायला पाहिजे, अधिवेशन संपेपर्यंत नव्हे तर 5 वर्षांसाठी. अहो चालू द्या ना सभागृह व्यवस्थित सुरळीतपणे, काय बिघडे? सर्वसामान्यांचे प्रश्न मांडा ना त्यामधून. पण नाही, यांना chhaavaa सिनेमावरच बोलायचंय, यांना Aurangzeb आवर बोलायचंय, यांना अफजल खानावर बोलायचंय. बरं, हे सगळे मुद्दे जेव्हा विरोधकांकडून उपस्थित केले जातात तेव्हा त्यांना तिथे काउंटर करणं गरजेचं असतं, नाही तर हे शेफारून जातात. मग हे आणखी भ्रम पसरवतात, बघा बघा 232चं संख्याबळ असून सुद्धा महायुती सरकार आम्हाला कसं घाबरता येते. तुम्हाला घाबरत वगैरे कोणीच नाही, मात्र तुम्ही जो मूर्खपणा चालवलेला आहे त्या मूर्खपणाला बंद पाडण्यासाठी का होईना चोख उत्तरं तुम्हाला द्यावीच लागतात आणि हे काम देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे चोखपणे करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी अगोदर रोहित पवार यांचा बुरखा दराटारा फाडला, त्यानंतर त्यांनी jitendra awhad यांचा बुरखा दराटारा फाडला आणि आताच या चिरफाडीचा समारोप नितेश राणे यांनी अगदी चोख केलेला आहे. मित्रांनो, नितेश राणे यांनी रोहित पवार यांना अक्षरशः सोलून काढलेला आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे तो या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच समजेल मित्रांनो. तेव्हा नितेश राणे आणि रोहित पवार यांचा हा व्हिडिओ नक्की बघा.
जाणता राजा कोण म्हणून हे सांगा, विचारा आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला.
विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली. काय झालं? काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये? अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे?
माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे.
अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये?
अहो, महाराजांना जाणता राजा बोलू नका. हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना. अध्यक्ष महोदय, यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या, आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का? हे आम्हाला शिकवणार. यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महारावबद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार. अध्यक्ष महोदय, यांना जरा सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतंय. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलेल त्याला आमचं सरकार सोडणार नाही. हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवताय? जाणता राजा कोण म्हणून हे सांगा, विचारा आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा आम्हाला काय शिकवताय? हा? आम्हाला शिकवता काय? हा? पहिला जाणता राजा म्हणू नका.
खाली सन्माननीय सदस्य खाली बसून घ्या सर्व.
पहिला पहिला आपला आजोबाला जाऊन विचारा. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती sambhaji महाराजांबद्दल कोणी काय बोलत तर आमचं सरकार, आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही, हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो.
सन्माननीय सदस्य बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या.
आणि हे आम्हाला शिकवतायत कोठे? हे आम्हाला शिकव जाणता छत्रपती शिवरायांना, छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. कोण म्हटलेलं बोलायला विचारा. हा? राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात. हा, jitendra awhad, Jitendra आव्हाडचा काट्या औरंग्याबद्दल तो बोलतो औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते, हे आम्हाला शिकवणार. यांना सांगा विषयावर बोलायला, नाही तर आम्ही तोंड उघडायला लावलं ना परत जायला लागेल कर्जतला.
सर्व सर्व सन्माननीय सदस्य बसून घ्या, बसून घ्या तुम्ही.
हा, स्वतः कधी रायगडला गेलेले होते का? जरा आम्हाला शिकवतात.
मंत्री महोदय.
प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमधली जी मुक्ताफळं उधळलेली आहेत त्याचा सर्वप्रथम जाहीर निषेध. राहुल सोलापूरकर हा एक कलावंत आहे, कलाकार आहे, त्यानं त्याची कला सादर करावी, मात्र असली कलाकारी अजिबातच करू नये. इतिहासाचं जर ज्ञान नसेल तर इतिहासामध्ये अजिबात पडायचं नाही, बोलायचंच नाही इतिहासावर. का बोलायचं, काय गरज आहे तुम्हाला उगीच लोकांची माथी भडकवायची. प्रशांत कोरटकर याने इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी दिली. फोन करून धमकी दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल सुद्धा आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्याचा निषेधच आहे. मात्र जेव्हा त्या कोरटकरला विचारण्यात आलं की बाबा रे नेमकं काय प्रकरण आहे सांगा मला, तेव्हा कोरटकर म्हणतो की हा आवाज माझा नाहीच आहे, मी फोनच केला नव्हता इंद्रजित सावंतांना. आता कोरटकरचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे, पोलिसांची शहानिशा करणं सुरू आहे. कोरटकर जर गुन्हेगार आहे तर त्याला कडकडीत शिक्षा व्हायला पाहिजे, या मताचे आम्ही पण आहोत. राहुल सोलापूरकरचा तर थोबाडीतच मारली पाहिजे. ज्याप्रमाणे राहुल सोलापूरकर यांनी वक्तव्य केलं होतं त्यानुसार त्याच्या थोबाडीत मारलीच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी या अगोदर स्पष्ट सांगितलेलं आहे की छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये कदापि सहन केला जाणार नाही. असं असताना सुद्धा वारंवार रोहित पवार स्टंटबाजी करत आहेत. कोरटकरचा आणि सोलापूरकरांचा मुद्दा यांनी विधानसभेमध्ये उपस्थित केला, मात्र जेव्हा नितेश राणे यांनी त्यांच्या मर्मावरच बोट ठेवलं आणि वर्मी घाव घातला तेव्हा मात्र रोहित पवारांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि ते थयथयाट करू लागले. तुम्ही माझ्या आजोबांवर कसे काय गेले, तुम्ही माझ्या घरावर कसे काय बोलू शकता वगैरे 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 सुरू झालं. का नाही बोलायचं? तुमचे आजोबाच बोलले होते ना की छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणण्याची अजिबातच गरज नाही. आणि दुसरीकडे तुमचा तो मुंबऱ्याचा नवीन औरंग्या तो स्पष्ट म्हणतो की होय, sharad pawar हे जाणते राजेच आहे. कुठल्या अंगाने?
sharad pawar हे जाणते राजे कुठल्या अँगलने वाटले या माणसाला? आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणू नका असं sharad pawar का बोललेले आहे? याचं काही उत्तर देणार आहे का रोहित पवार? रोहित पवार हा केवळ स्टंट करण्यासाठी असले विधानं करत असतो. या माणसाला ना इतिहासाची काही माहिती आहे, ना कुठली यांना त्या बाबतीतली काही ठोस ज्ञान आहे ह्या माणसाकडे. काहीही झालं की मनूचं नाव घ्यायचं. मनू कोण होता हे तरी ह्या नव्या डाकूला माहीत आहे का? बारामती ॲग्रोमध्ये घोटाळा करण्या इतकं सोपं काम नाहीये इतिहास. अनेकांनी आपलं आयुष्य दिलं इतिहासासाठी. रोहित पवार यांचं काय जातंय, उचलती जीभ लावली टाळूला. आणि जेव्हा यांना प्रतिप्रश्न करण्यात येतात, यांना जेव्हा यांच्या चुका दाखवण्यात येतात, तेव्हा मात्र शेपटीवर पाय दिल्यानंतर साप जसा फडफडतो तडफडतो तसे हे तडफडतात. नितेश राणे यांनी रोहित पवार नावाच्या या 100 करोड एकराच्या वांग्याच्या शेतात फिरणाऱ्या सापाच्या शेपटीवर पाय दिला असं जर कोणी बोललं तर कसं वाटेल? तुम्ही नेते आहात, आमदार आहात, लोकप्रतिनिधी आहात, लोकांमधून निवडून आलेले आहात, याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणाबद्दलही काहीही बोलू शकता आणि लोक शांतपणे ऐकून घेतील म्हणून. ज्याप्रमाणे तुम्ही अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा वेळ वाया घालवत आहात, त्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा वेळ वाया घालवत आहात हे लक्षात ठेवा. अर्थसंकल्पीय अधिवेशनावर या विरोधकांपैकी एक नेता जरी बोललेला असेल आतापर्यंत तर दाखवून द्या. कोणीच बोललेलं नाहीये का? मग या अधिवेशनाचं नाव अर्थसंकल्पीय अधिवेशन का ठेवण्यात आलेलं आहे? chhaavaa अधिवेशन ठेवायचं असतं ना, किंवा आलमगीर Aurangzeb अधिवेशन ठेवायचं असतं. तसंही Aurangzeb फॅन क्लबचे हे सगळे मेंबर्स जे आहेत, हे सगळे फॅन क्लबचे जे सदस्य आहेत, यांना असंही येऊन जाऊन औरंग्यावरचं प्रेम उफाळून येतच असतं. मग असले अधिवेशन जे आहे या अधिवेशनांनाच आता इथून पुढे नावं देत राहा ना, aurangabad Aurangzeb फॅन क्लब अधिवेशन, आणि तिथे नुसते औरंगजेबाचे स्तुतीपाठ दा. अफजल खान हा स्वराज्यावर स्वारी करायला आला नव्हता, तो त्याचं राज्य वाढवायला आला होता, हे jitendra awhadांचे मुक्ताफळं. छत्रपतींना जाणता राजा म्हणायचं नाही हे यांचे आजोबा बोललेले आहेत. मुस्लिमांच्या मतांमुळेच आम्ही निवडून आलेलो आहोत हे सुद्धा यांचे आजोबाच बोललेले आहेत. एवढं सगळं माहीत असून सुद्धा आपल्या आजोबांनी आजपर्यंत जी विधानं केलेली आहेत हे माहीत असून सुद्धा रोहित पवार काय बोलतात? माझ्या आजोबांवर तुम्ही कसे काय गेले? अहो तुमचेच आजोबा नोव्हेंबर महिन्यामध्ये दिलीप वळसे पाटील यांच्या प्रचाराच्या विरोधात बोलत असताना काय बोलले? गणोजी शिर्के गद्दार होते. chhatrapati sambhaji maharaj यांच्यासोबत गणोजी शिर्के यांनी गद्दारी केलेली आहे. ज्याप्रमाणे गद्दारांना माफी नाही त्याचप्रमाणे दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा गद्दारी केलेली आहे, तर त्यांना पाडा.
बोलले नाहीत ना sharad pawar साहेब. आता अनेक जण म्हणतात की sharad pawar यांनी फक्त उदाहरण दिलं. अरे पण उदाहरणच जर द्यायचं होतं तर दुसरं देता येऊ शकत होतं ना, गणोजी शिर्केंचंच कशासाठी दिलं? मग आता शिर्के यांनी जर अब्रू नुकसानीचा दावा पवारांवर केला तर हे चालेल रोहित पवारांना? रोहित पवार आपल्या आजोबांच्या या स्टेटमेंटला कसं कव्हर अप देणार आहेत? यावर काही बोलणार आहेत का रोहित पवार? अजिबातच नाही. सोयीचं राजकारण करायचं आहे ना, फक्त स्टंट्स करायचे आहेत, आरडाओरडा करायचा आहे आणि आम्ही किती महान आहोत, आम्ही किती ज्ञानी आहोत हे दाखवून द्यायचं जगाला. मात्र तुम्ही तुमचं ज्ञान दाखवण्याच्या या नादामध्ये तुमचं अज्ञानच दर्शवत आहात आणि या अज्ञानावर महाराष्ट्रातली जनता फिदी फिदी हसते हे तुमच्या अजूनही लक्षात येत नाहीये. मित्रांनो, तुर्तास इतकंच. नितेश राणे यांनी ज्या पद्धतीने रोहित पवार यांना बेकार कोल्लाय त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारासाठी आपण जे उपक्रम राबवत आहोत त्यासाठी आर्थिक पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने, तुमच्या सहकार्याने आपण हे सर्व उपक्रम धडाडीने राबवत आहोत, ज्याची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे देत आहोत. तेव्हा 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, सेव्ह करून घ्या. आम्हाला व्हॉट्सअपवर हाय हॅलो करा, आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आणि प्रपंच परिवाराचे उपक्रम याबद्दलची विस्तृत माहिती देऊ. नंबर स्क्रोलमध्ये पण आहे, या व्हिडिओच्या शेवटी पण देण्यात आला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देण्यात आलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.